नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. बदलापूर शहर बदलापूर शहर शहर प्रामुख्याने पाहिलं गेलं तर दिवसेंदिवस बदलापूर शहराची लोकसंख्या जी आहे ती वाढताना आपल्याला पाहायला मिळते. तसंच एकंदरीत पाहायला गेलं तर बदलापूर शहरात अव्याढव्य अशा अ, इमारती देखील झालेल्या आहेत. मात्र बदलापूर शहराचा विकास कुठेतरी खुंटलाय असं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर बदलापूर शहरातील काही रस्ते, अनेक प्र- मोठ्या प्रमाणात रस्ते जे आहेत ते सहा मीटरचे आहेत. तर सहा मीटरचे रस्ते मो- अ, नऊ मीटरचे करण्याबाबत नगरपालिकेच्या मार- मा- माध्यमातून ज्या ज्या आहे आहे आपल्या कलेक्टर ऑफिसला त्या- त्यांच्याकडे निविदा सा- सादर करण्यात आली आहे. तर या संदर्भात आपण आज अधिक माहिती घेणार आहोत. आज आप- आपल्यासोबत भाजपा गटनेते राजेंद्र दादा घोरपडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. दादा, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. अं, काय सांगा दादा, अनेक सदनिकांना विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या अं, गोष्टींमध्ये अडचण होते की त्यांची इमारत जी आहे ती विकसित होत नाहीये, तर काय अधिक माहिती द्याल?
दोन हजार सहाला बदलापूरचा विकास आराखडा मंजूर झाला. त्यावेळेस रामभाऊ पातकर यांनी विशेष प्रयत्न केले होते की हा विकास आराखडा मंजूर करायचा. विकास आराखडा मंजूर झाला आणि त्यानंतर बदलापूरच्या विकासाला सुरुवात झाली. त्यामध्ये अनेक रिझर्वेशन होते. गार्डनचं रिझर्वेशन असेल, हॉस्पिटलचं रिझर्वेशन असेल की अन्य मैदान वगैरे सगळेच, शाळांची रिझर्वेशन होती. त्यामध्ये नऊ मीटरचे रस्ते होते, बारा मीटरचे रस्ते मोठे आणि सोळा मीटरचे रस्ते होते. आणि त्या विकास आराखड्याप्रमाणे त्या त्या प्रकारचे रस्ते त्यावेळेस बदलापूरमध्ये विकसित झाले. आता वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी ज्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने परवानगी दिलेल्या इमारती होत्या, ज्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेने परवानगी दिलेल्या इमारती होत्या, यांना आता वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त काल झालेला आहे आणि ह्या बिल्डिंग सगळ्या आता रिडेव्हलपमेंटला आलेल्या आहेत. तर रिडेव्हलपमेंटला येत असताना त्यावेळेस ह्या बिल्डिंग ज्या होत्या, बहुतांश ह्या सहा मीटर रस्त्याला होत्या आणि सहा मीटरच्या रस्त्याला असल्यामुळं या बिल्डिंगचा पुनर्विकास करणं थोडंसं कठीण होत चाललेलं आहे की कुठचाही वि- पुनर्विकासक किंवा बांधकाम व्यावसायिक या इमारती रिडेव्हलपमेंट करण्याकरता पुढे येत नाही. त्याची प्रामुख्याने कारणं अशी की सहा मीटरचा रस्ता असल्यामुळे त्याच्यावरती ट्रान्सफर डेव्हलपमेंट राईट्स म्हणजे टी डी आर हा घेता येत नाही, त्याच्यावरती प्रीमियम होत नाही आणि त्यामुळे बेसिक एफ एस आय आणि अँसलरी मिळूनच फक्त बिल्डिंग बांधावी लागत होती. आणि अशा वेळेस मग त्या विकासकाला का जर वाढीव एफ एस आय मिळाला नाही तर तो ती बिल्डिंग विकसित करत नाही किंवा पुनर्विकास तिचा करू शकत नाही, कारण त्याला आर्थिकदृष्ट्या ती परवडत नाही. यामुळे आता या पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाच्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. नागरिकांचं नुकसान होत आहे. काही नागरिक आपल्या जुनं घर सोडून नव्या घरात भाड्याने राहायला गेले, कारण बिल्डिंग जर्जर झालेली आहे, पडायला आलेली आहे. मग अशा वेळेस भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी विचार केला. आमचे नेते आदरणीय किसन कथोरे यांनी यांच्याकडे आम्ही गेल्यानंतर सांगितलं की हे सगळे रस्ते आपले जे आहेत सहा मीटरचे, हे नऊ मीटरचे झाले पाहिजेत, कारण विकास आराखडा मंजूर झाला नाही तर तोपर्यंत आपण त्याला काही करू शकत नाही. परंतु त्याला दुसरा मार्ग आहे की सहा मीटरचे रस्त्याचा ठराव मंजूर करून तो जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाकडे गेला तर हे बदलापूरचे सगळे रस्ते सहा मीटरचे नऊ मीटर होतील. आणि ज्यावेळेस हे रस्ते नऊ मीटरचे होतील त्यावेळेस मात्र त्याच्यावरती टी डी आर, त्याच्यावरती प्रीमियम आणि त्याच्यावरती अँसलरी आणि त्याचा basis basic F S I जर काही चढवला तर त्या बिल्डिंगला मोठा एफ एस आय मिळतो आणि बिल्डिंग रिडेव्हलपमेंट होतील, व्यावसायिक पुढे येतील आणि नागरिकांना रिडेव्हलपमेंट करून बिल्डिंग मिळतील, त्यांना नवीन स्व-, स्वतःचं हक्काचं घर मिळेल, काही अम्युनिटीज नवीन मिळतील, वाढीव क्षेत्रफळ मिळेल. अशा उद्देशाने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या दीड पावणे दोन वर्षापासून याच्या पाठीमागे आहे, याचा पाठपुरावा करत आहोत. या ठिकाणी आमचे आदरणीय रामभाऊ पातकर असतील, आमदार किसन कथोरे असतील, संभाजी शिंदे असतील आणि मी स्वतः सुद्धा यामध्ये स्वतः इन्व्हॉल्व आहे आणि याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत करत आहोत. त्याप्रमाणे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना भेटलेलो आहोत. मुख्याधिकाऱ्यांना त्यावेळेस आम्ही दीड दोन वर्षापूर्वी पत्र सुद्धा दिलेली आहेत. आमदार साहेबांनी त्यावेळेस आपलं स्वतःचं पत्र दिलेले आहे आणि पुनर्विकासासाठी लवकरात लवकर मार्ग खुला करा असे आम्ही तेव्हा मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेले आहे. त्याप्रमाणे मुख्याधिकारी यांनी बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठराव क्रमांक दोनशे तेवीस असा हा प्रशासकीय ठराव घेतला आणि हा प्रशासकीय ठराव की बदलापूर शहरातील जे सहा मीटरचे रस्ते आहेत ते सगळे रस्ते नऊ मीटरचे करण्यात यावे, त्याचं रुंदीकरण करण्यात यावं किंवा ते कागदावरती नऊ मीटरचे मंजूर करून घेण्यात यावे की जेणेकरून पुनर्विकासाला हातभार लागेल, पुनर्विकास होऊन बदलापूरचं डेव्हलपमेंट होईल. हा हेतू लक्षात घेऊन मुख्याधिकाऱ्यांनी तो ठराव पारित केलेला आहे आणि तो ठराव आता जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेला आहे. त्याची अधिसूचना सुद्धा म्हणजे ज्याची जाहिरात सुद्धा नगरपालिकेने काढलेली आहे. तेरा दहा दोन हजार पंचवीस ला ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्या संदर्भामधले कागदपत्र सुद्धा माझ्याकडे आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आमदार किसन कथोरे हे येत्या काही दिवसातच, काही महिन्यातच या पुनर्विकासाला गती मिळण्याकरता हा सहा मीटरचा ठराव नऊ मीटरचा करून हे रस्ते रुंदीकरण नऊ मीटरचे होतील असा प्रयत्न करतील आणि लवकरात लवकर हा जिल्हाधिकारी आणि शासनाकडून हा ठराव मंजूर करून तसं पत्र आणतील आणि बदलापूरच्या पुनर्विकसित राहिलेल्या बिल्डिंगला पुनर्विकास करण्यासाठी ज्या बिल्डिंग राहिलेल्या आहेत त्यांना सर्वांना दिलासा मिळेल आणि लवकरात लवकर बदलापूरचा पुनर्विकास होईल अशी मी अपेक्षा करतो. त्यासाठी आम्ही सगळे प्रचंड मेहनत केलेली आहे आणि त्याचं फळ आता आपल्याला मिळत चाललेलं आहे. येत्या काही काळात बदलापूरकरांना आपली स्वतःची बिल्डिंग जी सहा मीटर रस्त्यावरती आहे ती नऊ मीटरच्या रस्त्याची होईल असं मला वाटतंय. आणि त्यासाठी मी काही जे कागदपत्र आहेत किंवा नगरपालिकेचा ठराव आहे किंवा जसं नोटिफिकेशन निघालेलं आहे ते सुद्धा आपल्याला सादर करत आहे आणि प्रशासनाचा सुद्धा आभार मानतो आणि किसन कथोरेंचा सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.